श्रद्धा व सबुरीची शिकवण देणाऱ्या साई मंदिरात दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर विविध राज्यातील सिने अभिनेत्री देखील येत असतात. 3 मे रोजी प्रसिद्ध दक्षिण भारतीय चित्रपट अभिनेत्री श्रीलीला यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. श्रीलीला यांनी मंदिरात जाऊन दर्शन घेतले. यावेळी बोलताना सिने अभिनेत्री श्रीलीला म्हणाल्या की, मी 6 वर्षांनंतर साई दर्शनासाठी आले आहे. आज आल्यानंतर मनाला मोठी मनशांती मिळाल्याचे सांगितले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मंदिर प्रमुख विष्णू थोरात उपस्थित होते.
आती थी मैं, बट अब एक 6 इयर्स के बाद फिर से आना बहुत अच्छा लगा एंड बहुत अच्छे से अरेंज किया था. Thank you, thank you so much. And
forthcoming project कौन से आपके? आशिकी 3 कुछ आ रही है, सुना है हमने, थोड़ा उसके बारे में बताइए, आगे के फ्यूचर के बारे में।
हाँ, अच्छा, दिवाली में रिलीज़ हो रहा है, तो आगे का. Thank you, thank you.
South के बाद हिंदी में आ रहे हैं तो कैसा लग रहा है? साउथ के जो एक्टर्स हैं ज़्यादातर हिंदी में, बॉलीवुड में काम कर रहे हैं, तो क्या महसूस हो रहा है, क्या लग रहा है?
अच्छा लग रहा है, अच्छा लग रहा है. Thank you, thank you so much.
Ma'am short में।
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.